भुईकोट किल्ला अहमदनगर शहराचं भूषण असणाऱ्या आणि जवळपास 100 एकर एरियामध्ये पसरलेल्या भुईकोट किल्ल्याला आम्ही दिलेल्या छोट्याशा व्हिजिटचं वर्णन मी या व्हिडिओद्वारे करतोय. हा किल्ला आर्मीच्या कंट्रोलमध्ये असल्यामुळे वर्षातले ठराविक दिवसच, जसे की 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या दिवशीच लोकांना पाहण्यासाठी खुला केलेला असतो. इतर दिवशी हा किल्ला पाहता येत नाही. आम्ही कॅम्पच्या अंडर स्पेशल परमिशन घेऊन इथं व्हिजिट केली होती. आमच्याबरोबर असणारे इतिहासकार यांना अगदी डिटेलमध्ये या किल्ल्याचा इतिहास माहिती असल्यामुळे आम्हाला त्यांनी अगदी सखोल माहिती दिली. या भुईकोटला 22 बुरुजांची तटबंदी असून त्यापैकी अरबी बुरुंज हा एक पोकळ बुरुंज की ज्याला इलाही बुरुंज असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक बुरुजाचं वेगळेपण आपल्याला इथं बघायला मिळतं. या किल्ल्याचा ब्रिटिशकालीन इतिहास, स्वातंत्र्योत्तर काळात या किल्ल्यामध्ये झालेल्या ऐतिहासिक घडामोडी, येथील भुयारी मार्ग या सर्वांची माहिती आम्हाला मिळाली. हा आहे हत्ती दरवाजा की ज्याला बाहेरच्या बाजूने देखील टोकदार खिळे असल्यामुळे हत्तीला देखील हा दरवाजा तोडता येऊ नये अशी रचना या बलाढ्य दरवाजाची होती. या किल्ल्याचा ब्रिटिशांनी तुरुंग म्हणून देखील वापर केला होता. बरेचसे कैदी इथे ठेवले जायचे आणि तुरुंगाच्या खिडकीतून कैद्याला पळता येऊ नये म्हणून बाहेरच्या बाजूला मोठे खंदक होते की ज्याच्या पाण्यामध्ये मोठमोठ्या मगरी किंवा सुसरी असायच्या आणि तुरुंगाच्या भिंतींच्या रुंदी इतक्या जास्त होत्या की उन्हाळ्यातसुद्धा आतलं वातावरण किंवा त्या वातावरणात गारवा जाणवायचा. यानंतर आम्ही किल्ल्याच्या वरच्या बाजूला त्यावेळेसचं स्थापत्यकला पाहण्यासाठी निघालो. किल्ल्याची तटबंदी, बाजूला असणारे खंदक, वेगवेगळ्या बुरुजांची भव्यता आम्हाला बघायला मिळाली. आमच्यासोबत असणारे इतिहासकार यांनी आम्हाला किल्ल्याची बांधणी, येथील राज्यकर्ते, किल्ल्यावर मुघलांनी केलेली आक्रमणे आणि नगर शहराचा इतिहास या सर्वांची माहिती एकदम डिटेलमध्ये सांगितली. आणि त्यांनी आम्हाला एक इतिहासातील प्रसंग सांगितला की जो आत्ताही मला आठवतोय. जेव्हा मुघलांनी या किल्ल्यावर आक्रमण करून किल्ल्याची एक भिंत पाडली होती तेव्हा राज्यकर्ती या किल्ल्यावर जी होती ती म्हणजे चांदबीबी. तेव्हा या चांदबीबीने एका रात्रीमध्ये आपल्या सैनिकांकडून ती पाडलेली भिंत पुन्हा कशी बांधली आणि मुघलांविरुद्ध लढा कसा दिला याविषयीचा रोमांचक इतिहास त्यांनी आम्हाला सांगितला.
बरेचसे इतिहासातले प्रसंग, इथले युद्ध यांची माहिती मिळाली. किल्ल्यावर असणाऱ्या 22 बुरुजांपैकी बरेचसे आम्ही बघितले. भुईकोट किल्ल्याचा इतिहास तसा फार मोठा आहे, थोडक्यात सांगता येण्यासारखा नाही आहे, तरी आम्ही जेवढं बघितलं तेवढं सांगण्याचा प्रयत्न मी करतोय. त्याचबरोबर भुयारी मार्ग आणि त्या मार्गांचा उपयोग युद्धकाळात सैन्य कसा करतात याची माहिती जाणून घेतली. समोरच्या डोंगरावर दिसणाऱ्या महालावर माहिती संदेश पोहोचवणारी यंत्रणा ही देखील त्या काळात या भुईकोट किल्ल्यावर विकसित केली होती. या किल्ल्याची माहिती ऐकण्यापेक्षा किल्ला बघण्यातच मजा आहे, त्यामुळे जर शक्य झालं तर हा किल्ला बघायला आवर्जून या, इथल्या इतिहासाची माहिती जाणून घ्या. नागरिकांसाठी तेव्हा येण्या जाण्याच्या दरवाजाची वैशिष्ट्यपूर्ण रचना इथं आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला असणाऱ्या भागाची माहिती घेण्यासाठी आम्ही सर्व निघालो. किल्ल्यामध्ये असणाऱ्या मोठमोठ्या चिंचाच्या झाडांची आणि तेथील औषधी वृक्षांची माहिती खरोखरच जाणून घेण्यासारखी आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या किल्ल्यात ब्रिटिशांनी पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल अशा 12 स्वातंत्र्य सेनानींना या किल्ल्यात नजरकैदेत ठेवले होते. त्या सर्वांची माहिती या किल्ल्यात असणाऱ्या चार्टवरून आपल्याला समजते. आणि याच किल्ल्यामध्ये पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियाची रचना केली. जिथं या सेनानींना ठेवण्यात आलं होतं त्याला लीडर्स ब्लॉक म्हणून ओळखलं जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला काही नकाशे, त्याचबरोबर किल्ल्याची प्रतिकृती आणि किल्ल्याच्या इतिहासाची माहिती ही बघायला मिळेल. तर अशी झाली आमची एक दिवसाची छोटीशी ट्रिप, भुईकोट किल्ल्याची व्हिजिट. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन यापुढे देखील मी येत राहील. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Akshay's ViewPoint चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य होईल तेवढं शेअर करा.